खोकला घालवण्यासाठी वीस घरगुती प्रभावी उपाय. एक. शहादार एक चमचा मध आणि गूळ एकत्रित करा, यामुळे घसा शांत होतो. दोन. आल्याचा रस आला आणि मध एकत्र करून त्याचे सेवन करा. तीन. तुळशीचे पान तुळशीच्या पानांचा काढा घ्या, यामुळे खोकला आरामदायक होतो. चार. पाणी आणि मीठ गरम पाणी आणि मीठ घालून गुळणारे करा. पाच. तूप आणि आले तूप आणि आले एकत्र करून खावा, खोकला कमी होतो. सहा. हळद दूध हळद आणि दूध एकत्र करून उकळून प्यायला घ्या. सात. तुळशी आणि लसूण तुळशीच्या पानांत लसूण घालून त्याचे सेवन करा. आठ. सेंधा मीठ सेंधा मीठ पाणीमध्ये घालून गुळणारे करा. नऊ. सुपारी सुपारी चघळून घ्या, यामुळे खोकला कमी होतो. दहा. केशर केशर आणि दूध एकत्र करून प्यायला घ्या. अकरा. सेंधा मीठ सेंधा मीठ पाणीमध्ये घालून गुळणारे करा. बारा. काळी मिरी काळी मिरी आणि तूप एकत्र करून सेवन करा. तेरा. गूळ गूळ आणि सुंठ खोकला आरामदायक होतो. चौदा. मिरची लाल मिरच चटणी करून त्याचे सेवन करा. पंधरा. तुळशी पाण्याचा वाफ तुळशीच्या पाण्याची वाफ घ्या. सोळा. दही ताजे दही खाल्ल्याने खोकला कमी होतो. सतरा. पपई पपईचा रस प्यायला घ्या. अठरा. दालचिनी दालचिनी आणि शह्याचं मिश्रण प्यायला घ्या. एकोणीस. खडीसाखर खडीसाखर आणि तूप एकत्र करून खा. वीस. लवंग तीन ते चार लवंग भाजून खावा. हे सर्व उपाय नैसर्गिक आहेत, पण जर खोकला दीर्घकाळ चालला तर डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.